आहेत आता CSRD मध्ये ते पत्रकारिता अभ्यासक्रम चालवतात, बिहोक जर्नलिझम. तिथे आम्ही जेव्हा चर्चा होते तेव्हा आमचं आता हेच म्हणणं आहे की आत्ता लोकांनी कशी पत्रकारिता केली पाहिजे तसे सिलेबस आपल्याला डिझाईन करावे लागतील. वडणे सर म्हटले की सोशल मीडियाच्या लोकांना पत्रकार मानायचं की नाही मानायचं. माझं स्पष्ट म्हणणं आहे की जे काही मोठे मीडिया हाऊसेस आहे मेन स्ट्रीम, त्या माध्यमात काम करणारे लोक हे पत्रकार आहेच, पण आत्ता प्रत्येक नागरिक सुद्धा जो सोशल मीडियावर पत्रकारिता करू इच्छित आहोत त्यालाही आपण पत्रकारच संबोधलं पाहिजे. याचं कारण असं आहे की मीडियाची मोनोपॉली जी तयार झाली ती मोनोपॉली हे नागरिक पत्रकारच तोडू शकतात. मला सांगा, रवीश कुमार आता कुठल्याही मीडिया हाऊसमध्ये काम करत नाही, स्वतःचं युट्यूब चॅनल चालवतात, सायंटिफिकली बोलतात. जर धर्मामध्ये भांडणं लावत असेल आणि एखादा युट्यूब पोर्टल चालवणारा पत्रकार धर्मातील भांडणं कमी करण्याचं काम करत असेल तर चांगलं काम कोण करत आहे? त्यामुळे मला असं वाटतं की पत्रकारितेचा उद्देश असा आहे की एक मेसेज माझ्याकडनं दुसऱ्या माणसाकडे पोहोचवणं. मग तो जर मेसेज कार्यशाळांची त्यासाठी गरज आहे. हे सगळे युट्यूबर आहेत, पोर्टलवाले आहेत, यांना सांगावं लागेल की तुम्ही जर्नलिझम कसा करायचा आहे, तुम्ही कोणती बातमी द्यायची आहे आणि बातमी देताना काय पथ्य पत्रकारिता करू शकतो. एखादी बातमी म्हटले की आता बातमीची जागा कोण ठरवतं? संपादक ठरवतो. मध्ये म्हटलो, यदुनाथ थत्ते फार चांगलं सांगतात. ते एका शाळेमध्ये गेले आणि मुख्याध्यापकांना त्याला परिपाठाला उभं केलं यदुनाथ थत्तेजींना. सुप्रीम
वाहून गेली असा एक निघतो. तर प्रवाह बदलले म्हणजे कसे बदलले? आज आता रामदास दमाने साहेब किंवा बाकी सगळे लोक सांगत असतात की आता पत्रकारिता पेनलेस झाली. होय, पत्रकारिता पेनलेस झाली, आज पेनची गरज नाही. परंतु पत्रकारितेतून पेन जाता कामा नये, म्हणजे PAIN pen जाता कामा नये, कारण ती असलीच पाहिजे. तर ही पेन कोणाला असली पाहिजे? जे भ्रष्टाचारी आहेत, जे चुकीचं काम करतायत, गेंड्याच्या कातडीचे राजकारणी आहेत, यांना पेन निर्माण करणारी पत्रकारिता ही आवश्यक आहे. पण त्यासोबतच सुधीर भाऊंनी जसा उल्लेख केला तसा पत्रकारांना पेन होता कामा नये, कारण बऱ्याचशा घटना अशा होतात की जेव्हा आपण अशी पत्रकारिता करतो तेव्हा आपल्याला पेन सहन कराव्या लागतात. प्रसंगी आपल्या काही सहकाऱ्यांना तुरुंगातही जावं लागलं आहे. तर असा हा बदलाचा जो प्रवाह आहे तो आपण पाहतोय. आणि हा विचार करताना आपण विचार करतो की तेव्हाचा समाजही कसा होता, तेव्हाचे राज्यकर्ते कसे होते. त्या पगारासाठी प्रत्येकाला काम करावं लागतं, तसं आपण काम करतो. पण ते करत असताना आपण मूल्य ठेवूनही काम करतो. तेव्हा ज्यांच्यासाठी आपण काम करतो ती मंडळी आपली किती केअर करतात, आपल्यासाठी किती धावून येतात हेही आपण पाहतो. मग जर लोकांची अभिरुची बदलली असेल, लोकांच्या आवडीनिवडी बदलल्या असतील, तर पत्रकारितेतले बदलते प्रवाह सुद्धा त्याच दिशेने जातात आणि तिथं खरं मूल्यांचा ऱ्हास होतो. कारण या विषयावर बाकीच्या पब्लिकने किंवा कुणी काय काय लिहिले, काय काय मतं व्यक्त केली, यावर आधारित ते मत असतं. सुधीरने जो लेख लिहिला होता तो लेख सोशल मीडियात व्हायरल झाला आणि त्याला अनेकांनी प्रतिकूल मतं नोंदवली होती. ती मतं AIने गृहीत धरली आणि अर्थातच आपल्या राजकारणाप्रमाणे बहुमतावर आधारित असलेला निर्णय AIने दिला. <laughs> त्याला तो खरा की खोटा हे समजून घेण्याची AIला कदाचित कमांड नसावी अजून, त्यामुळं असाही धोका आहे. त्यामुळं AI झालं काय किंवा पत्रकारिता पेनलेस झाली काय, त्यातला जो मेन जो कणा आहे तो पत्रकार आहे आणि तो जर मूल्याधिष्ठित असला, त्यांनी त्यांची मूल्य कुठल्याही परिस्थितीत कायम ठेवण्याचा जर प्रयत्न केला तर पत्रकारितेला AI येऊ द्या, सोशल मीडिया येऊ द्या, काही मरण असणार नाही असं मला वाटतंय. मला.
मूल्य नावाची जी गोष्ट आहे ही कुठेतरी काहीतरी बदलतंय. प्रवाह फक्त पत्रकारितेत बदलतात असं नाही, सर्वच प्रवाह बदलतात, कारण समाज हा एक ट्रान्झिशन फेजमधून जातोय. सध्या टेक्नॉलॉजी आहे आणि टेक्नॉलॉजीचा बराच इथं उल्लेख झाला. सर्वच आपण जीवनामध्ये टेक्नॉलॉजीशिवाय आता जगू शकत नाही असंही सत्य आपल्यासमोर आहे. अशा परिस्थितीमध्ये स्पर्धा आहे, जे प्रकारची इकॉनॉमी बदलते, ज्या प्रकारचं राजकारण बदलतं, राजकीय विचार बदलतात आणि एकूणच जे माणसांच्या आतमध्ये असलेला जो AI बाहेर आहे पण माणसांच्या आतमध्ये डोक्यामध्ये जो मेंदू आहे त्या मेंदूमध्येच अशी काही रचना बदलते की आपण मूल्य जे ज्याच्याविषयी बोलतो की जे चांगले मूल्य, आता जिथं उल्लेख केला मी पुन्हा रिपीट करत नाही, पण जे आपण चांगले मूल्य म्हणतो की ॲक्युरसी असावी, विश्वासार्हता असावी किंवा हे जे मूल्य आपण वर्गात शिकवतो ते मूल्य आउटडेटेड झालेत असंच वाटायला लागतं, कारण एकूणच परिस्थिती ही बदललेली आहे. मला वाटतं हे जे आजचं संमेलन आहे हे अतिशय उपयुक्त आणि टाईमली आहे. म्हणून मी मीडिया प्रभाग ब्रह्मपुरीज माऊंट आबू आणि अहिल्यानगरचं ब्रह्मकुमारीज मी यांचे खरोखर आभार मानतो, कारण
ते चालतं बोलतं वर्तमानपत्र होतं. त्याच्यानंतर काळ बदलत गेला, संजयची पत्रकारिता आली. जे आहे तेच मांडायचं, जे आहे तेच सांगायचं. आंधळ्या माणसाला सुद्धा युद्धाचं वर्णन करून सांगितलं त्यांनी, जसंच्या तसं ती पत्रकारिता आली. पुढे पत्रकारितेमध्ये अनेक बदल होत गेले. नारदाची पत्रकारिता होती, परंतु नारदाला जसं आद्य पत्रकार आहे तसं त्यांना उपाधी मिळाली, ती आपण सांगत नाही, ती म्हणजे कळीचा नारद. म्हणजे पत्रकारितेला पहिल्या मिनिटापासून काही जुळलेले शब्द आहेत. त्याच्यानंतर राजे रजवाडे यांच्या काळातही पत्रकारिता होतीच, जे भाट होते.
ते सुद्धा एक पत्रकारितेचं अंग होतं. त्या भाटांना सुद्धा भाटगिरीचं दूषण जोडलं गेलं. पुढे अनेक बदल झाले. स्वातंत्र्य उत्तर काळात, स्वातंत्र्य पूर्व काळामधली पत्रकारिता मी आपला अधिक वेळ घेणार नाही, त्याच्यात सगळा तपशील मी लिहिलेला आहे. प्रश्न असा आहे की स्वातंत्र्य उत्तर काळातली पत्रकारिता पूर्व काळातली ध्येयनिष्ठ होती. महात्मा गांधींनी केली, आंबेडकरांनी केली, महात्मा फुलेंनी केली आणि आम्ही नगरचे आहोत, आमचे नगरचे पत्रकार आहेत पटवर्धन बंधू, की ज्यांची पत्रकारिता देशाने स्वीकारली, त्याचा आपण इथं आवर्जून उल्लेख केला पाहिजे. त्या भूमीमध्ये तुम्ही आलेला. त्यांच्या पेपरचं नाव म्हणजे साप्ताहिकाचं नाव होतं संघशक्ती. तिचा उल्लेख करून आपल्याला पुढं जाता येणार नाही आणि ह्या अहिल्यानगरमध्ये जर ते सांगितलं नाही तर या पत्रकार संमेलनाला काही अर्थ नाही. याचबरोबर आपल्या या जिल्ह्याने त्याच काळात एक पत्रकारिता दिली आणि ती अत्यंत निर्भीड दिली, ती म्हणजे दीनबंधू मुकुंदराव पाटील. समाज सुधारण्याचा खरा वसा घेतलेला पत्रकार कुणी दिला? तुम्ही जांभेकरांची पत्रकारिता सांगता, ती आहेच, ती मला अमान्य करायची नाही, परंतु त्याच दरम्यान मुकुंदराव पाटलांनी म्हणजे या नगर जिल्ह्याने आपल्याला पत्रकारिता शिकवली, दिली आणि वाढवली आणि ती सगळी समाजासाठी दिली. आता त्यावेळेचे खेळजवणाचे प्रकार अमुक तमुक हा या तपशिलात मी जाणार नाही, मी ते माझ्या लेखात बोललेलो आहे. मित्र, या जिल्ह्याने अतिशय मोठी पत्रकारिता दिली. मला पठारे सरांकडून अपेक्षा होती का ते बोलतील, पण ते नाही बोलले, कदाचित त्यांच्या लक्षात नसेल. ज्ञानोदय 150 वर्षापूर्वी ह्या नगर जिल्ह्यातून, ह्या नगर शहरातून निघालेला आहे. ही मोठी परंपरा आपण घेऊन पुढे चाललो आणि ही परंपरा आपल्याला जतन करायची आहे, पण दुर्दैवाने आपण तिची अशा संमेलनामध्ये सुद्धा दखल घेत नाही, तर व्यक्तिगत पत्रकारितेमध्ये आपण किती घेणार याचा विचार करा. आपण स्वतःला ज्यावेळेला पत्रकार बनवतो त्यावेळेला हा ऋणानुबंध आपल्याला टाळता येणार नाही आणि जर टाळला तर मूल्याची पुनर्रचना होणार नाही. मूल्य मूल्य म्हणून तुम्ही काय सांगता? मूल्य ही मूल्य मुळात व्यक्ती परत्वे आणि व्यक्तिनिष्ठ असते. तुम्ही किती मूल्यवान आहात याच्यावर मूल्य ठरणार आहे. तुम्ही जर मूल्यहीन झाला, मालकाने सांगितलं, पेपर संपादकाने सांगितलं अमुक एक करायचं, तुम्ही करायला लागले आणि चुकीच्या बातम्या द्यायला लागल्या, तर तुमच्या मूल्यांना काही अर्थ आहे का? आणि ते तुम्हाला कोणी वाचत? आता तुम्ही AIचं बोलला, सोशल मीडियाच्या संदर्भात बोलला, गुगलचा बोलला. माझं असं मत आहे, तुमचा अभ्यास इतका असला पाहिजे या जिल्ह्याचा, या पत्रकारितेचा, की तुम्ही स्वतःच गुगल आहात. गुगलला जे सर्च होणार नाही ते तुमच्या डोक्यात असलं पाहिजे, तुमच्या मनात असलं पाहिजे आणि ते तुम्हाला कागदावर उतरता आलं पाहिजे.
पण आमच्या जीवनामध्ये आम्ही काम करताना जी काही संवेदनशीलता जपलेली आहे, आत्ताची आमची पिढी, पुढची पिढीचं तर काही सांगता येत नाही, तर ती आम्ही जपतो काही ना काही माध्यमातून. आणि आता रोज अनेक बातम्या, जेव्हा मुख्यमंत्री म्हणतात की आमदार माजलेत, इतकं वाईट अवस्था आहे सगळीकडं, तर मग ह्या वाईट अवस्थेमध्ये ते आता आम्हाला छापावंच लागणार आहे, कारण त्याला वाचक आहे ते आहे. पण अशा स्थितीत जी काही चांगली कामं चालू आहेत समाजात, ती मांडण्याचा आम्ही प्राधान्याने प्रयत्न करतो. आता आपल्या इथं शिंगवे नाईकला मनगाव नावाचं गाव आहे, डॉक्टर धामणे दाम्पत्य मनोविकलांग महिला सांभाळतात, 550 महिला, त्यांची मुलं वगैरे. हे अतुलनीय काम आहे, ते काम शब्दात वर्णन करता येणार नाही. अशा संस्थेच्या बातम्या. नंतर आमचे एक मित्र आहे अनंत झेंडे म्हणून श्रीगोंद्याला, पारधी समाजाची किंवा भटके मुक्त समाजाची मुलं सांभाळतो तो, त्यांना शिक्षण देतो. मग अशा ज्या संस्था आहेत त्या इथं दिलीप गुंजाळे आहेत, मानवसेवा संस्था चालवतात. मग अशा लोकांची जी काही बातम्या असतात, इव्हन आपली इथं उडान संस्था आहे की ज्या बालविवाह थांबवतात, त्यासाठी संघर्ष करतात, अशांना आम्ही आमच्या पद्धतीने पातळीवर व्यापक प्रसिद्धी देतो.
भला वही जो भला करे.
जैसे आप सभी जनरल जनता की बहुत चिंता करते हो, उसको सारा समाचार पहुंचाने के लिए आतुर रहते हो, ऐसे हम ब्रह्मा कुमारी ईश्वरीय विश्वविद्यालय के हम भाई बहनें आप सभी के सुख शांति के लिए इच्छा करते रहते हैं, चिंता करते रहते हैं. क्यों? क्योंकि अगर आप सुखी हो तो जनरल जनता सुखी है. अगर आप दुखी हो जाए तो आप एक एक व्यक्ति से हजारों लोग दुखी हो जाते हैं. आप टेंशन में हैं तो सारी दुनिया।
या काळाच्या ओघामध्ये आपण आत्मा स्वतःला विसरून स्वतःला शरीर समजायला लागलो आणि ज्यामुळं आपल्यामध्ये दैवी गुणांच्या ऐवजी अवगुणांनी प्रवेश केला. तर आता आपण सर्वजण आपल्या आत्मिक स्वरूपामध्ये स्थित होऊन ते आपल्या दैवी मूल्यांचा अनुभव करूया. तर स्वतःला एखाद्या चैतन्य ताऱ्यासमान पहा. मी एक चैतन्य शक्ती आत्मा आहे. संपूर्ण शरीराला चालवणारी चेतना आहे.
मी आत्मा परमपिता परमात्म्याची संतान आहे. परमात्मा, मी आत्मा या दिव्य गुणांनी भरपूर होत आहे. या दिव्य गुणांच्या वर्षावद्वारे माझ्यामधील अवगुण जे आहे ते नष्ट होत आहे. मी आत्मा शांतीचा अनुभव करत आहे. माझं माइंड एकदम रिलॅक्स झाला.
मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
निसर्गातलं नंदनवन साई बन, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन. निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन. सुटीचा आनंद लुटू झाडी हिरवीगार, प्राणी पक्षी कारंजे धबधब्यांची धार. ला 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 ला. विरंगुळा वेचू क्षण, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
विसाव्याचे
निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन.
टेन्शन पासून राहू दूर,
आनंद घेऊ पुरेपूर.
हुरडा पार्टी, वनभोजन या वैशिष्ट्यांसह
अल्पावधीत लोकप्रिय झालेलं पर्यटन स्थळ साईबन.
साई बन.